माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, सुप्रिया गावित यांनी प्रत्येक बांधावर जाऊन पीक नुकसानीची केली पाहणी, शेतकऱ्यांशी साधला संवाद. नंदुरबार जिल्ह्यात सलग 3 दिवस चाललेल्या जोरदार पावसामुळे नंदुरबार विधानसभा क्षेत्रातील पूर्व भाग आणि शहादा तालुक्यात शेकडो हेक्टरवरील शेती पिकांचे नुकसान झाले आहे. याची तातडीने दखल घेत आज सोमवारी सकाळपासूनच माजी मंत्री विजयकुमार गावित, सुप्रिया गावित यांनी प्रत्येक बांधावर जाऊन पीक नुकसानीची पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी दिलासा देणारा संवाद साधला. चौपाळे, वावद, रणाळे, होल, कोपरली अन्य शिवारात नुकसानीची पाहणी करण्यासाठी त्यांनी हा दौरा केला. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सुप्रिया गावित, भाजपा तालुका अध्यक्ष दीपक पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण पाटील उपस्थित होते.
की माझं मागे या ठिकाणी ऊसाचं जे नुकसान झालंय, याचसह या ठिकाणी कापूस असेल, पपई असेल, त्याच्यानंतर केळी असेल, मिरची व कांदा या ठिकाणी या पिकांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आणि मी व आमदार डॉक्टर विजयकुमार गावित साहेब, आमचा हाच प्रयत्न आहे की ज्यांच्या ज्यांच्या शेतामध्ये या ठिकाणी नुकसान झालेले आहे त्यांचं व्यवस्थितरित्या पंचनामा व्हायला पाहिजे. एकही शेतकरी पंचनामापासून वंचित नाही राहायला पाहिजे. त्याच्यासाठी सुद्धा आम्ही या
आम्ही पुन्हा सांगितलं आहे, तहसीलदार साहेब असतील, BDO साहेब असतील, ॲग्रिकल्चरचे असतील यांना आणि त्याचबरोबर ग्रामसेवकांना आणि तलाठ्यांना आणि सहाय्यक ॲग्रिकल्चर असिस्टंट यांना आम्ही सांगितलं आहे की तुम्ही सर्वे केल्यानंतर त्या गावाच्या चावडीवर किंवा ग्रामपंचायतीवर लावून दवंडी द्या की अजून कोणी सुटून गेलं आहे का, आणि सुटून गेलं असेल तर त्याचंही 2 दिवसामध्ये शेत बघून पंचनामे करून अंतिम करून लवकरात लवकर शासनाला पाठवायचं मदतीसाठी आणि त्या पद्धतीचे आम्ही निर्देश दिलेले आहे. माझी अपेक्षा आहे की आज संध्याकाळपर्यंत किंवा मॅक्झिमम उद्यापर्यंत हे सर्व पंचनामे होतील. पंचनामे झाल्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी त्या गावांच्या ग्रामपंचायतच्या गावाच्या नोटीस बोर्डवर लावून दवंडी देऊन दुसऱ्या दिवशी ज्यांचं ज्यांचं अजून कोणाचं राहिलं आहे का हे बघून त्याच दिवशी त्यांचे राहिलेल्यांचं करून आपण त्यांना लवकर या ठिकाणी मदत कशी करता येईल या दृष्टीने आम्ही आदेश दिलेले आहेत.